सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातून पुन्हा एकदा खळबळजनक बातमी समोर आली आहे. शहरातील प्रख्यात मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी काही दिवसांपूर्वी गोळी झाडून आत्महत्या केली होती. हे प्रकरण ताजे असतानाच आता आणखी एका शासकीय रुग्णालयात इंटर्नशिप करणाऱ्या डॉक्टरनं आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. चाकूच्या साहाय्यानं स्वतःचा गळा कापून घेत आत्महत्या केल्यानं वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. डॉक्टर आदित्य नंबियार असं आत्महत्या केलेल्या डॉक्टरचं नाव आहे. आदित्य भाड्याच्या रूममध्ये राहत होता आणि तिथंच त्यानं चाकूच्या साहाय्यानं स्वतःचा गळा कापून घेत आयुष्य संपवलं. आदित्यनं आत्महत्या का केली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचं आत्महत्या प्रकरण ताजे असतानाच आणखी एका डॉक्टरची आत्महत्या झाल्यानं शहरात खळबळ माजली आहे. डॉक्टर आदित्य नंबियार यानं नुकतंच MBBSचं शिक्षण पूर्ण केलं होतं. तो शिकाऊ डॉक्टर आहे. आदित्य सोलापुरातील एका भाड्याच्या रूममध्ये राहत होता. रूमच्या बाथरूममध्ये त्यानं आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळते. त्याच्या मृतदेहाच्या शेजारी एक चाकू आणि कात्री आढळून आली असून त्याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलाय. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयाकडे रवाना करण्यात आला आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सध्या पोलीस पुढील तपास करत आहेत.